हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत सगळेजण? आज अनंत चतुर्दशी आहे. अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आणि बाप्पा आपला त्याच्या घरी जाणार आहे, त्यामुळे इथं अशी अगदी रोनकच वाटत नाही आहे, कारण खूप असं वेगळंच वाटतंय बाप्पा जाणार आहे तर. कारण बाप्पा येणार आहे म्हणले की सगळ्याच उत्सुक वेगळा असतो आणि आज ते जाणार आहे म्हणल्यावर अक्षरशः खरंच वाईट वाटतं की 10 दिवसाचा पाहुणा 10 दिवसांनी लगेच जातो. कुणी पण येऊ द्या आपल्या घरी, पाहुणा आला की तो रिटर्न जाताना आपल्याला वाईट वाटतंच. आणि जास्त करून हे तर देव आहेत, देवांचं तर काय, गणराया घरी आला की खूप छान वाटतं. मला तर खूप छान वाटतं. गौरी गणपती सण हा इतका मला आवडतो, इतका आवडतो मला, मुलांना आणि आमच्या साहेबांना पण. कारण खूप काय असं करायला भेटतं आणि खूप काही हे पण म्हणतात ना, मनापासून केलं तर सगळं आहे, पण मनापासून खरंच करतो दोघं पण. आणि खूप आवड आहे. दादा आमचा भैया पण खूप छान करतो. भैयाचा घर गणपती बघितला तुम्ही, मी भावाकडे गेले होते मांजरीला, त्याचा पण गणपती किती छान होता. हे बघा आपला गणराया एकदम आज मूर्ती थोडीशी हेच वाटायला लागली, कसं दिसतंय बघा. आणि आज गणरायांचं बनवलंय तर तुम्हाला दाखवते बघा मी आज काय काय बनवलेलं आहे. आज बनवलेले आहेत मी तळलेले मोदक, मोदक बनवलेत मोदक. त्यानंतर मटर पनीरची भाजी बनवलेली आहे मस्तपैकी, आणि मस्त असं वरण बनवलेलं आहे, पुरी आहे, चपाती पण आहे आणि पापड तळलेले आहेत. खूप छान असा आजचा बेत आहे. आणि खास म्हणजे तर हे मोदक बनवलेले आहेत गणरायांसाठी. साहेबांची खूप इच्छा होती आज तो मोदक बनव, आज तो मोदक बनव. जवळजवळ 11 दिवस झाले आज गणपती येऊन, पण मी काही मोदक बनवले नव्हते. आयताच प्रसाद हे करत होते, पण आज त्यांची खूप इच्छा होती. आणि माझे कलशावरचे जे गौऱ्या असतात त्याला नारळ लावलेले असते, त्याच नारळाचा प्रसाद करायचा असते. आणि आता नंतर पितृपक्ष चालू होते तर मग ते प्रसाद चालत नाही आपलं कशाला पण. म्हटलं चला चतुर्थीला करायचं होतं मोदक मला, पण आज थोडा वेळ होता, कामाला वगैरे जायचं नव्हतं, तर मी असे मस्त मोदक बनवलेले आहेत. वेड्यासारखं करू नकोस, तर मस्त असे हे मोदक बनवलेले आहेत बघा तुम्ही, आकार वगैरे कसा आलेला आहे. आणि आपलं किचन असं एकदम क्लीन चकपाक आहे एकदम. आणि चला आता खूप वेळ झालेला आहे. आज काही आई अजून आलेली नाही, आईची वाट बघतोय. साहेब निघालेले आहेत आणि ते आले की मग मी जाईन आता कामाला. कामाला जायचं आहे कारण 2-4 दिवस सुट्टी होती, आज जायचं आहे कामाला. हार वगैरे आज गिरीशने घातलेला आहे बाप्पाला. तर चला, तुमच्याकडे आज काय गणपती विसर्जनाचं काय काय स्पेशल बनवलेलं आहे सांगा, कारण स्पेशल काय बनवलेलं नाही आहे, पण गणरायांना आज नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे. छान असं ताट बनवायचं आणि मग त्यानंतर आपण सगळेजण जेवण करायचं, प्रसाद दाखवायचा. आज आपलाच प्रसाद घरातला असतो आणि अजून एक वेगळं काहीतरी प्रसाद असतं माझ्याकडे, त्याचं मी कारण नंतर सांगेन, ते पण असतं आणि त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला येईल नेक्स्ट व्हिडिओ.
आता हे इतकं हे वाटेल, खायला उठेल ही जागा गणराया घरातनं गेल्यानंतर. इतकं प्रसन्न वाटत होतं. 10 दिवस खूप छान वाटले. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आरती वगैरे करत होतो आपण. वेगवेगळं खाणं पिणं चाललं होतं, प्रसाद वेगवेगळा भेटायचा. काल तर मंडळाच्या खाली इथं असं छान असं डान्स वगैरे होतं, संगीत खुर्च्या वगैरे ठेवलेल्या होत्या. तर काल भैयाच्या बड्डेला गेलो होतो, भैयाचं बड्डे सेलिब्रेशन केलं खूप छान असं. गरम होतं आहे अहो, काय माहिती मला दम पण लागते आणि असं गरम पण होतं आहे. तर हे आपला छत वगैरे कसा मारलेला होता बघा. आणि घरातले नारळ तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असाल. आता हे नारळ कुणाला तरी द्यायचं, कोण ज्यांच्या शेतात त्या ज्यांना लावायचं आहे त्यांना घेऊन जायला लावायचं. हा नेक्स्ट नंतर चालेला नारळ आहे आणि हा आधी चालेला नारळ आहे. असे दोन नारळ आहेत. आणि हे गायवासरू वगैरे आहे, तर हे गायवासरू आईचं आहे, मला आईने दिलेलं आहे. मला गणपती बसवायला लागल्यापासून आईने दिलेला आहे. तर मी गणपती पहिले बसवत नव्हते, वडील गेल्यापासून 2018पासून गणपती मी बसवते. तर आता 5-6 वर्ष झालं गौरी गणपती बसवते. आणि गौरया कलशावरच्या म्हणजे बसवत नव्हते, पहिले 2 वर्ष नाही बसवलं, तिसऱ्या वर्षापासून ते पण आईसारखं म्हणजे जसं आई बसवत होती तसं कलशावरच्या गौरया पण बसवायला लागले. तर आता चालू आहे प्लॅन, गौरया आता म्हणजे कलशावरच्याच बसवते. बघू नेक्स्ट टाईम आता तिची इच्छा असेल तर येईल आपल्या घरी, कसं आता बघू पुढच्या पुढं. पण गणपती मात्र खूप मनापासून गौरी गणपतीचं खूप छान करते मनापासून, मला खूप आवडतं गौरी गणपतीचं. त्यानंतर आता नवरात्र चालू होते, नवरात्राचं पण करते. तर चला परत एकदा सगळ्यांना अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, परत एक वर्षांनी वाट बघू गणपतीची. तर चला श्री गुरुदेव, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.